माल पाहून ताल बदलणारे इरसाल नमुने आता प्रत्येक पक्षात आणि प्रत्येक मतदारसंघात अगदी मोकाट सुटले आहेत. मोकाट या अर्थानं, कारण की ते पक्षप्रमुखांना देखील ऐकत नाही, ते त्यांनाही काही मोजत नाहीत. स्वतःच्या पक्षाला सेक्युलर समजणाऱ्या अजितदादा पवारांचे आमदार Sangram Jagtap साहेब म्हणतात, येणाऱ्या दिवाळीची खरेदी ही हिंदूंच्याच दुकानातून करा, म्हणजे हिंदूंनाच त्याचा नफा मिळेल आणि हिंदूंनाच त्याचा फायदा मिळायला पाहिजे. पण संग्रामजी, तुम्हाला आधी दुकानाच्या पाट्या बदलवाव्या लागतील असं नाही का वाटत तुम्हाला? तुम्ही ज्यांचा द्वेष करता आहात ते दाढ्या ठेवणार नाहीत, वाटलं तर टोप्याही घालणार नाही. मग तुम्हाला नवीन बोर्ड तयार करावे लागतील, नवीन फलक तयार करावे लागतील. काय लिहावं लागेल बघा, हिंदू वस्त्र भंडार, हिंदू किराणा स्टोअर्स, हिंदू फर्निचर, हिंदू फटाका भंडार आणि हिंदू पेंट हाऊस असं वगैरे वगैरे वगैरे. मग हे तुमचं अभियान फक्त दिवाळीपुरतंच कशाला हो? मग तुम्हाला हा नफरती वनवा पुढे न्यावा लागेल, कारण निवडणुका पुन्हा पुन्हा येत असतात हे तुम्हाला ठाऊक आहे. मग या देशाला द्वेषाने पुढे नेण्यासाठी तुम्हाला अगदी देशभरात हा अजेंडा राबवावा लागेल. आणखी काही पाट्या बदलवाव्या लागतील आणि त्यावरती लिहावं लागेल Hindu hospital, Hindu pathology centre, इथे फक्त हिंदूंचेच रक्त तपासण्यात येईल. पण तरी देखील प्रॉब्लेम येईलच. काय येईल ऐका, कारण बघा, दाढी आणि टोपी काढून जेव्हा तुमच्या लॅबमध्ये एखादा पेशंट येईल, मग काय कराल? त्याला तुम्ही कसे ओळखाल? कारण रक्ताचा रंग हिरवा नसेल. मग आमदार साहेब, तुम्हाला दलित पण नको असतील, कारण ते आता बौद्ध जरी झाले असले तरी त्यांच्या रक्ताचा नमुना जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तुम्हाला रक्ताचा रंग निळा दिसणार नाही. आणि अशी कितीही लॉजिकली उदाहरणं तुमच्या डोळ्यापुढे ठेवली, तुमच्या पुढे तुम्हाला सांगितली, तरी तुम्हाला ती कदाचित समजणार नाही, रुजणार नाही. तुम्हीच पेटवलेली आग ही जेव्हा तुमच्याच स्वतःच्या दारात येईल उद्याच्याला, तेव्हा कदाचित तुमच्यावरील धर्माचा द्वेष बिना औषधाने, बिना उपचाराने बरा होईल. अहो दादा, नगरच्या ज्या 30% मुस्लिमांनी तुमच्या डोक्यावर हात ठेवला, दुआ सलाम केला, म्हणून तुम्ही कसे बसे 3000 मतांनी 2014च्या विधानसभेला निवडून आले आणि नगरच्या गादीवर बसले. हे तुम्ही कदाचित विसरले नसाल, विसरूच शकत नाही हो. सन 1990 ते सन 2014 सलग 5 वर्ष, पाचदा, सलग पाचदा म्हणजे तब्बल 25 वर्षांपर्यंत सतत शिवसेनेच्या हिंदुत्वाने नगरचा बालेकिल्ला स्वतःकडे ठेवला होता, हे तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. शिवसेनेच्या हिंदुत्वाला मुस्लिमांनी तेव्हा पाठ फिरवली होती आणि याच सुवर्ण संधीचा तुम्हाला 2014च्या विधानसभा निवडणुकीत भरपूर फायदा झाला आणि नेहमीच झाला आणि तुम्ही आमदार झाले.
तुम्ही रिकामी झोळी पसरून तयार होते अगदी, आणि त्या तुमच्या झोळीला मिळालेली 30% शीग तुमच्या फायद्यासाठी पुढे आली. तेव्हा तुम्ही अजितदादांच्या सेक्युलर राष्ट्रवादीची पांढरी टोपी परिधान केली होती डोक्यावर, पांढरी टोपी. म्हणून तुम्हाला अल्पसंख्यकांनी वेळोवेळी सलाम ठोकला होता, दुवा सलाम केला होता, कारण त्यांना शिवसेनेचं हिंदुत्व नको होतं, त्यांनी ते हिंदुत्व नाकारलं होतं. आता तुमच्या टोपीचा रंग तुम्ही बदलवला, आता तुमचं डोकं तुम्ही भगव्या रंगाच्या टोपीने अगदी सोयीस्कर झाकलेलं आहे, म्हणून कदाचित हिरवा रंग आता अलीकडे रुसला असेल, होऊ शकतं कदाचित. मग त्यानंतरच्या निवडणुकीत रुसलेल्या त्या हिरव्या रंगाने किंवा त्या विशिष्ट धर्माच्या लोकांनी तुमच्या पाठीवर मोरपिसांचा झाडू फिरवला नसेल, दुवा सलाम ठोकला नसेल. राजकारणात 2चे 4 होताना 4चे 0ही होतात, हे तुम्हाला ठाऊक असेल. असे अनेक अपघात राजकारणात अटळ असतात. हा अनुभव तुम्हालाही आला असेलच आणि अनेक राजकारण्यांना हे माहीत आहे. नितेश राणे साहेबांनी टोपी बदलली, त्यात तुम्ही देखील सहभागी होणार असे चित्र आता हल्ली दिसते आहे. तुम्ही राष्ट्रवादी सोडून भाजपात जाणार असाल तर कुणाचीही हरकत नाही. भाजपात प्रवेश करण्यासाठी हिंदुत्वाचा ढोल वाजवावा लागतो आणि जोरात वाजवावा लागतो, हे सर्वांना माहीत आहे. आणि पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि दिवाळी अगदी तोंडावर आहे, 4-5 दिवसात येणार आहे. म्हणून तुमच्या डोक्यात धर्मद्वेष तयार झाला असावा कदाचित. हिंदुत्वाचा चेहरा होण्यासाठी, हिंदुत्वाचा चेहरा चमकवण्यासाठी कुणाचं पोट कापून आपल्या पोटाला थिगळं लावल्यानं कदाचित तुमचं पोट भरेल हो, परंतु कापलेल्या पोटांनी देखील कधी काळी तुमच्या पोटात बिर्याणीच्या भाताचे शीत टाकले होते, हे नगरवासी विसरले नसतील कदाचित. आता आणखी किती द्वेष करणार आहात, किती द्वेष या धर्तीवर पसरवणार आहात? अहो महाराज, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सर्वांच्याच रक्ताचे थेंब या मातीत मिसळले आहेत हे विसरून चालणार नाही. रक्ताचा रंग सारखा असल्याने तुमच्या पूर्वजांचा रंग कोणता आणि त्यांच्या पूर्वजांच्या रक्ताचा रंग कोणता हे माती उकरून आजही जरी तुम्ही पाहिलं तर कदाचित आपापला रंग ओळखता येणार नाही. पण तिरंग्याच्या 3 रंगात ते ओळखपत्र अजूनही शाबूत आहे हे विसरून चालणार नाही. आणि तिरंग्यातलं अशोक चक्र सर्व धर्मांना सोबत घेऊन प्रगतीच्या दिशेने पुढे जायला निघालं होतं, परंतु त्या चक्राला, त्या अशोक चक्राला पुढे जाण्यापासून तुमचा धर्म तुम्हाला थांबवतोय, तुमचा धर्म तुम्हाला रोखतोय.
परंतु संविधान या मातृभूमीचा महाप्रसाद आहे, अनुपम उपहार आहे. त्यामुळे या मातृभूमीला धर्माचा द्वेष कधीही रुजणार नाही, कधीही पचणार नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या आदेशानुसार कदाचित लोक गोंधळतील हो, मुसलमानांची दुकानं टाळण्याचा प्रयत्नही करतील या दिवाळीला. हिंदूंना नफा मिळावा म्हणून हिंदूंची दुकानं शोधतील, फिरतील. मग काहींचे गल्ले भरतील, काहींचे रिकामे राहतील, पण येणाऱ्या निवडणुकीत तुमचा गल्ला मात्र तुडुंब भरेल, यात काहीही तिळमात्र शंका नाही. आणि यातच तुम्हाला समाधान असेल तर अजिबात हरकत नाही. हिंदुत्वाचा अजेंडा राबवण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करणारा तुमचा नक्की देव आणि धर्म कोणता हे अजिबातही समजायला मार्ग नाही. तुमच्यासारखे अनेक असतील. आणि दुसरी गोष्ट, आम्ही या देशात ईश्वर अल्लाह हे दोन्ही नावं अनेक पुस्तकातून एकाच ओळीत वाचलेली आहेत. आणि म्हणूनच लक्षात घ्या, कोरोना काळात अनेक मुस्लिम ड्रायव्हरांनी अनेक शहरात हिंदूंच्या पार्थिव देहावर अंतिम संस्कार केलेत. हे देशानेच नाही तर अख्ख्या जगाने पाहिलं, हे लक्षात घ्या. जनाब, दुकान भी यही लगती है और हिसाब भी यही होता है, इतना जरूर ध्यान में रखिए. मंडळी, जे आपल्या देशात हल्ली सुरू आहे हे केव्हा सुरू झालं, कशासाठी सुरू झालं आणि कुणी नेमकं सुरू केलं हे नव्याने सांगण्याची गरज नाही. तुम्ही खुद्द समजदार आहात. परंतु द्वेषाच्या मार्गाने देश कधीच पुढे जाऊ शकत नाही एवढं मात्र चिरंतन सत्य आहे. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप साहेब यांनी केलेलं हे विधान यूट्यूबवर उपलब्ध आहे, आपण अवश्य ऐका. ते म्हणतात, हिंदूंनी हिंदूंच्याच दुकानातून दिवाळीची खरेदी करायची म्हणजे नफा हा हिंदूंनाच मिळेल. तुम्ही हिंदू असाल तर नेमकं काय करणार आहात, कुठल्या दुकानात जाऊन खरेदी करणार आहात ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा. मंडळी, पूर्वी चिमण्यांच्या चिवचिवाटाने दिवस उजाळायचा आणि आता मात्र हिंदू मुस्लिमांच्या विषयाने दररोज पहाट होत असते आणि धर्माच्या डिबेटवर टीव्हीचे पडदे दररोज झोपी जात असतात. हा असा देश माझा नव्हता, तुमचा होता का? कमेंटमध्ये लिहा. इथल्या मातीचा सुगंध कुणी हिरावून नेला याचे उत्तर शोधाल, बघाल तर नक्की सापडेल हे निश्चित. नाहीतर गई सो गंगा रहा सो तीरथ म्हणून उद्विग्न होत राहाल. मंडळी, हे बोलताना मन उद्विग्न होते, त्रास होतो, हताशा येते, लिहिताना हात थरथरायला लागतात, श्वास गुदमरतो, पण मन शांत बसत नाही. म्हणून एवढीच देशभक्ती या प्रिय भारत देशाला अर्पण. नमस्कार.